आपली चिमणी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि आपण जे व्हिडिओमध्ये पाहत आहेत ना, तर त्या पक्ष्याला सुगरण पक्षी असे म्हणतात. हे जे सुगरण पक्षी आहे ना, ते घरटे बांधण्यासाठी खूप प्रसिद्ध आहे त्यांचं नाव. कारण सुगरण पक्ष्याचे जे घरटे असते ना, ते खूप कलात्मक अशा स्वरूपात मजबूत असे घरटे बनवतात. तर आपली चिमणी या चॅनलमध्ये आपण जे पिवळ्या जे चिमण्या पाहत आहात ना, तर त्यांना सुगरण पक्षी असे म्हणतात. त्या चिमण्याच्या आकारा एवढेच असतात. तर आपल्याला सुगरण पक्षी आणि चिमण्या पाहायला मिळत आहेत व्हिडिओमध्ये. खरंच असं सुंदर असं दृश्य तुम्हाला पाहायला मिळत आहे. आणि बघा सुगरण पक्षी आणि चिमणी बघा किती आनंदाने चारा खात आहेत, पाणी पित आहेत आणि त्यां त्यांच्यामधला जो आनंद आहे ना, तो आपल्याला व्हिडिओमध्ये पाहायला मिळत आहे. तर खरंच खूप सुंदर असं दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहे आपली चिमणी यूट्यूब चॅनलवर. तर बघा किती सुंदर असं दृश्य आहे. आणि बघा किती आनंदात चिमणी पक्षी आहे, किती आनंदाने उडत आहे चिमणी पक्षी, ते तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. आणि सुंदर असे क्षण पाहून मनाला खूप छान वाट खूप छान वाटतं. आणि बघा किती किती एकमेकांशी प्रेमाने आनंदाने राहत आहेत चिमणी पक्षी आणि सुगरण पक्षी. आणि असे सुंदर असे क्षण हे आपल्याला पाहायला मिळत आहे आपली चिमणी यूट्यूब चॅनलवर. तर सर्वांनी कमेंट्स करून सांगा की व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. आणि सुगरण हे पक्षी फक्त पावसाळ्यातच तुम्हाला पाहायला मिळतील जास्त. आणि सुगरण पक्षी हे घर बांधण्या घरटे बांधण्यासाठी खूप हुशार असतात आणि त्यांची बुद्धीसुद्धा खूप म्हणजे खूप हुशार असते. आणि ते घरटे बांध घरटं मजबूत बांधतात, त्यासाठी ते गवत, काड्या यांचा वापर करतात. आणि खरंच मनाला एक प्रकारचं समाधान मिळतं असे दृश्य पाहून.
आणि ह्या व्हिडिओमधून आपल्याला एकच गोष्ट समजली की एकमेकांना जर मदत केली तर सर्वजण आयुष्यामध्ये प्रगती करू शकतात. तर आपण व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल की सुगरण पक्षी आणि चिमणी हे किती आनंदाने आपले जीवन जगत आहेत. शेवटी पक्षी आहेत हे, ह्यांना अनेक संकटांना सामोरे जावे लागतं. त्यामध्ये ऊन, पाऊस, वारा ह्यापासून ते स्वतःचं संरक्षण करण्यासाठी आणि स्वतःचं आयुष्य जगण्यासाठी संघर्ष करत आहेत. तर असा सुंदर असा व्हिडिओ.